मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा एकोणीस एप्रिलला पहिल्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. महाराष्ट्रामध्ये पाच मतदारसंघाचा समावेश आहे. नागपूर, चंद्रपूर, रामटेक, गडचिरोली चिमूर आणि भंडारा गोंदिया या पाच विदर्भामधल्या मतदारसंघाचं हे एकोणीस एप्रिलला मतदान होतं आहे. त्यानंतर जे अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, वर्धा हे जे मतदारसंघ आहेत, अकोला, याचं मतदान हे सव्वीस तारखेला होणार आहे, सव्वीस एप्रिलला दुसऱ्या टप्प्यामध्ये. म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये विदर्भातल्या जवळपास दहा लोकसभा मतदारसंघाचे दोन टप्प्यांमध्ये निवडणूक होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाच मतदारसंघ आहेत, त्यापैकी आपण आज नागपूर आणि चंद्रपूर ह्या दोन लोकसभा मतदारसंघाचा आपण इलेक्शनमध्ये काय इक्वेशन चाललंय चंद्रपूरमध्ये किंवा नागपूरमध्ये काय परिस्थिती आहे याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. आता पहिल्यांदा येऊ आपण नागपूरमध्ये. नागपूरमध्ये तुम्हाला माहिती आहे की तिसऱ्यांदा परत भारतीय जनता पार्टीने नितीन गडकरी यांना उमेदवार बनवलेलं आहे आणि नितीन गडकरी एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट नागपूरमधून भाजपकडून समजले जातात. नागपूर हा पारंपरिक तसा एक विचार केला तर काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला राहिला आहे. विलास मुत्तेमवार या मतदारसंघामधून खासदार राहिले. याआधी फक्त बनवारीलाल पुरोहित एकदाच नागपूरमधून निवडून आले होते. बनवारीलाल पुरोहित तुम्हाला माहित असेल, आता राज्यपाल आहेत ते, ते नागपूरमधून एकदा निवडून आले होते. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा खासदार ह्या नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये नाही राहिला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये नितीन गडकरी या मतदारसंघामधून निवडून आले. एकोणीसला सुद्धा जवळपास गडकरींनी साडेतीन लाखाचं मताधिक्य या मतदारसंघामध्ये घेतलं होतं आणि वोटशेअर पण त्यांचा वाढला होता, चौदापेक्षा एकोणीसला जास्त वोटशेअर होता. आणि आता चोवीसला पुन्हा एकदा भाजपने त्यांच्यावरती विश्वास ठेवला आहे. नागपूरमध्ये जर परिस्थिती बघितली आपण तर गडकरींसाठी ही वन वे लढाई फाईट आहे. म्हणजे नितीन गडकरी यांची लँडस्लाईड विक्टरी यावेळेस नागपूरमधून होऊ शकते, कारण काँग्रेस पार्टीकडं मजबूत कॅन्डिडेट नागपूरमध्ये नव्हता. नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी कॅन्डिडेट शोधला आणि विकास ठाकरे यांना, जे आमदार आहेत नागपूरमधून, विकास ठाकरे यांना त्यांनी उमेदवारी नागपूरमधून दिलेली आहे. पण काँग्रेस पार्टी नागपूरच्या कॉन्टेस्टमध्ये दिसत नाही आहे. जरी विलास मुत्तेमवार जरी यांनी सभा गाजवल्या असल्या, राहुल गांधी विदर्भामध्ये काल राहुल गांधी विदर्भामध्ये होते, पण याचा परिणाम जो आहे ना, फरक हा ग्राउंडवरती पडताना दिसत नाही आहे. कारण नागपूरमध्ये जमेची बाजू एक आहे की भारतीय जनता पार्टीचं दोन हजार चौदा नंतरचं नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस सुद्धा त्याच नागपूरमधून येतात. प्रचंड केडर जे आहे ना ते भाजपने नागपूरमध्ये मजबूत केलं आहे. नागपूर म्हणण्यापेक्षा विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचं केडर हे आधीपेक्षा खूप ताकद ताकदवान केडर जे आहे आहे त्याचा फायदा भाजपला या निवडणुकीमध्ये होणार आहे शंभर टक्के. त्यानंतर नितीन गडकरीजींची जी विकास पुरुष म्हणून एक इमेज आहे संपूर्ण देशभरामध्ये, ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं आहे, फ्लायओव्हर बांधलेत, रस्ते बांधलेत, थेट अटल टनल असेल किंवा नॉर्थ ईस्टमध्ये त्यांनी पूर्ण रस्त्याने नॉर्थ ईस्टला जोडलेलं आहे. दक्षिणपासून उत्तरेपर्यंत, कच्छपासून कामरूपपर्यंत आणि काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत संबंध भारत गडकरी साहेबांना जे इन्फ्रास्ट्रक्चर आपलं जे मजबूत झाले याच्या क्रेडिट त्यांना जातं आणि ते प्रचंड लोकप्रिय या मतदारसंघामध्ये आहेत. आणि गडकरी यांचं असं म्हणणं आहे की पाच लाखांपेक्षा जास्त मताधिक्य ते नागपूरमध्ये घेतील. आणि आता जर ग्राउंडवरची परिस्थिती बघितली तर आता असं वाटतंय की गडकरी यांना पाच लाखाचं मताधिक्य नागपूर लोकसभा मतदारसंघामधून भेटू शकतं, कारण नितीन गडकरी हे प्रचंड पॉप्युलर या नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. आणि यावेळेस गडकरींचा वोट शेअर पण वाढतोय आणि गडकरी या मतदारसंघामधून निवडून येते. तरी वंचितनी या मतदारसंघामध्ये उमेदवार दिलेला नाही आहे. वंचितनी जर उमेदवार दिला असता तर याचा अजून फटका काँग्रेस पार्टीला बसला असता. पण आता सध्या तरी नागपूरमध्ये काँग्रेस पार्टी कॉन्टेस्टमध्ये दिसत नाही आहे. ना प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतलेली आहे, ना कुठला मोठा नेता राहुल गांधी सोडता, जी महाराष्ट्रातले सुद्धा आणि देशभरामधले काँग्रेसमधले मोठे मोठे नेते प्रचारामध्ये या नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये दिसत नाही. आता दुसरा मतदारसंघ आहे चंद्रपूर. मित्रांनो, चंद्रपूरमध्ये खऱ्या अर्थाने लढाई आहे. चंद्रपूरमधून काँग्रेस पार्टीकडून प्रतिभा धानोरकर, जे दिवंगत खासदार कैलासवासी बाळू धानोरकर यांच्या पत्नी ज्या आहेत त्या चंद्रपूरमधून काँग्रेस पार्टीकडून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. या उमेदवारीसाठी विजय वडेट्टीवार सुद्धा इच्छुक होते, पण काँग्रेस पार्टीने बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये उमेदवारी देऊन त्यांच्यावरती विश्वास दाखवला आहे. त्यांच्यासमोर आहेत राज्याचे वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार. याआधी हंसराज अहिर ह्या मतदारसंघामधून खासदार होते. हंसराज अहिर जवळपास चार टर्म या मतदारसंघामधून खासदार राहिले. मध्यंतरी फक्त तुम्ही नरेश पुगलिया यांचा फक्त एक अपवाद सोडता या शहाण्णवचा, त्यानंतर कंटिन्यू हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे राहिला. पण गेल्या वेळेस जे ना एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने त्यांना विरोध केला हंसराज अहिर यांना आणि बाळू धानोरकर जे शिवसेनेचे आमदार होते, शिवसेनेचे चंद्रपूरमधले सर्वात मोठे नेते होते, त्यांनी बंडखोरी करून काँग्रेस पार्टीकडून तिकीट घेतलं आणि काँग्रेस पार्टीकडून तिकीट घेऊन त्यांनी हंसराज अहिर यांचा जवळपास चव्वेचाळीस चव्वेचाळीस हजाराच्या मताधिक्याने या चंद्रपूरमधून पराभव केला होता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर त्यांचं निधन झालं, त्यांच्यानंतर त्यांच्या पत्नी त्यांच्या जागेवरती खासदार झाल्या, हे सगळ्यांना माहिती. आता झालं भाजपने काय केलं की आता जन जे हंसराज अहिर आहेत त्यांचं तिकीट कापून सुधीर मुनगंटीवार यांची इच्छा नव्हती लोकसभा निवडणूक लढण्याची, पण भारतीय जनता पार्टीने त्यांना लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. आणि चंद्रपूरचं जर ओव्हरऑल आपण वातावरण बघितलं की चंद्रपूर, आर्णी, वरोरा हा जो सगळा पट्टा आहे, ह्या पट्ट्यामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी फाईट आहे, कारण उमेदवार खूप स्ट्रॉंग आहे प्रतिभा धानोरकर आणि सर्व पक्षीयांचा जसं गेल्या वेळेस त्यांना पाठिंबा भेटला होता, जसं गेल्या वेळेस शिवसेनेने खास करून चंद्रपूरमधल्या हे बाळू धानोरकर यांच्या पारड्यामध्ये आपलं मतदान टाकलं होतं, बाळू धानोरकर यांना मदत केली होती, तशीच काहीशी परिस्थिती ह्यावेळेस सुद्धा आपल्याला चंद्रपूरमध्ये दिसते.
चंद्रपूरमध्ये मित्रांनो यावेळेस फाईट आहे, पण सुधीर मुनगंटीवार यांची जी इमेज आहे चंद्रपूरमध्ये, त्याच्यामुळं सुधीर मुनगंटीवार यांचं पारडं आपल्याला ह्या चंद्रपूर वरोरा आर्णी लोकसभा मतदारसंघामध्ये जड दिसतंय. कारण काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी चंद्रपूरमध्ये आहे, कारण विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये उमेदवारीवरून रस्सीखेच या मतदारसंघामध्ये होती, हे संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. जर आपण या दोन मतदारसंघाचं इक्वेशन बघितलं की एक पारंपरिक भाजपाचा बालेकिल्ला राहिला आणि दुसरा मतदारसंघ दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात राहिला आहे नागपूरचा, आणि चंद्रपूर हा पारंपरिक भाजपाचा बालेकिल्ला राहिला आहे. मित्रांनो, चंद्रपूरमध्ये काँग्रेस पार्टीकडून उमेदवार खूप स्ट्रॉंग आहेत, प्रतिभा धानोरकर, त्याच्यामुळं चंद्रपूरमध्ये लढत आहे. पण सुधीर मुनगंटीवार यांचं पारडं जड आहे. तुम्हाला माहीत असेल की प्रधानमंत्र्यांनी चंद्रपूरमध्ये सभा घेतली, त्यानंतर देवेंद्र फडणवीस कंटिन्यू चंद्रपूरमध्ये सभा घेतली, काल काल पण त्यांनी सभा घेतली. भारतीय जनता पार्टीने चंद्रपूरमध्ये प्रचारात सुद्धा आघाडी घेतलेली आहे. पण चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये काय होईल हे सांगता येत नाही आता तरी. तर हे होते दोन मतदारसंघ. उद्या बाकीचे गडचिरोली, चिमूर, भंडारा, गोंदिया आणि रामटेक हे जे तीन मतदारसंघ आहेत त्या तीन मतदारसंघाचा सुद्धा तुम्हाला मी ओव्हरऑल वरच्यावर आढावा घेऊन येत जाईल, कारण हे पहिल्या टप्प्यामध्ये मतदान आहे. त्यानंतर जे बाकीचे जे मतदारसंघ आहेत पाच, बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम हे जे मतदारसंघ आहेत या मतदारसंघात सुद्धा टप्प्याटप्प्याने आपण आढावा घेऊन येऊ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.